दरम्यान विजय आमचाच होईल असा दावा शिंदे गटाच्या अब्दुल सत्तारांनी केलाय. निकालानंतर अनेक जण शिंदे गटात प्रवेश करण्यास इच्छुक आहेत असा दावा सुद्धा अब्दुल सत्तारांनी केलेला आहे. आज दुपारी 4 वाजता निकाल लागतोय. आमदार अपात्रते प्रकरणी नेमकं काय घडणार आहे याकडे संपूर्ण देशाचं लक्ष असतानाच विजय आमचाच होईल असा विश्वास आणि असा दावा शिंदे गटाचे अब्दुल सत्तार यांनी केलेला आहे. आणि हा निकाल लागल्यानंतर अनेक जण शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांची रांग लागेल असा दावा सुद्धा अब्दुल सत्तार करतायत. तर अब्दुल सत्तारांशी याचबाबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
पणन मंत्री अब्दुल सत्तार आपल्यासोबत आहे. आज शिवसेनेचा फैसला होणार आहे, आमदारांच्या अपात्रतेचा फैसला होणार आहे. सत्तार साहेब आपल्यासोबत आहेत, काय सांगाल? आज सुनावणी आहे, फैसला आहे, तुमच्या भवितव्याचा फैसला आहे.
नाही, बरोबर आहे, आमच्या भवितव्याचा प्रश्न आहे, फैसला आहे, पण तरीही मी तुम्हाला सांगतो की आमची बाजू भक्कम आहे. आमच्याकडं असलेली आमदारांची संख्या,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
खासदाराची संख्या, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची संख्या, हे सर्व पाहिल्यानंतर इलेक्शन कमिशनरनी आम्हाला जे चिन्ह बहाल केलेलं आहे तो आहे धनुष्यबाण, म्हणजे शिवसेना. आणि शिवसेना नाव चिन्ह आम्हाला मिळाला तर आम्हाला अपात्रतेचा प्रश्न मला वाटत नाही. तरीही कायद्यानुसार अध्यक्ष महोदय जे निर्णय देतील ते निर्णय आम्हाला मान्य राहील. परंतु मला असं वाटतंय की ही जी सध्याच्या परिस्थितीमध्ये आमची बाजू सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी ऐकून घेतली, त्यांची बाजू ऐकून घेतली, आता नियमाप्रमाणे ते तपासतील आणि योग्य तो निर्णय देतील.
पण तुम्हाला, तुमच्या सहकाऱ्यांना, भाजपाला सगळ्यांनाच खूप कॉन्फिडन्स आहे हो. याच्यातही सेटिंग झाली की काय असा प्रश्न लोक विचारताय.
नाही, बिलकुल नाही आहे. पहा, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था एक वेगळी भाग आहे. आपण असं बोललो तर लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल. मला असं वाटतंय की याच्यामध्ये कोणताही कॉम्पिटिशन नाही आहे, कोणतीही भक्कम बाजू ज्या मी आम्हाला सांगितलं ते आहे. शेवटी मतावरच खेळ आहे आणि मतदानाच्या वेळेस जसं ज्याला जास्त मतं मिळाले तो त्या विजय होतो, तसं आम्ही आमच्याकडे असलेले आमदार, खासदार, पक्षाचे पदाधिकारी यानुसार आम्ही विजय होणार असं आम्हाला वाटतंय. जे काही उद्धव साहेबांचे त्यांचे हितचिंतक, त्यांचे जे खासदार, आमदार, कार्यकर्ते, त्यांना वाटतं का आम्ही अपात्र व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने दोघांचे दावे आहे. <clears throat> दोघांनी दावा आपला पेश केला. आता त्याच्यामध्ये अंतिम निर्णय मला असं वाटतंय की सन्माननीय अध्यक्ष महोदय काही तासातच देणार आहे आणि काही तासात तो निर्णय आल्यानंतर परिस्थिती समोर येईल, कायद्याच्या बाजू समोर येतील. निकाल देताना सर्व कायद्याच्या बाजू तपासूनच सन्माननीय अध्यक्ष महोदय निर्णय देतात. मला असं वाटतंय की कायद्याच्या बाजूने आम्ही भक्कम आहे, त्याचा निश्चित आमच्या या केसमध्ये आम्हाला फायदा मिळेल.
एकनाथ शिंदेंनी जो उठाव केला त्यावर आज शिक्कामोर्तब होईल आणि जी लोक रांगेत आहेत, जे शिवसेनेत यायला रांगेत आहेत, ती सगळी लोक आता लवकरच आमच्याकडे येतील आणि विजय आमचाच होईल असा विश्वास अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.